लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता चांगलाच वेग आलाय. भर उन्हामध्ये नेत्यांच्या रॅली, प्रचार सभा सुरू आहेत. अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चाळीसच्या वर गेलाय. दिवसभर प्रचार, रात्री उशिरापर्यंत बैठका अशी नेत्यांची धावपळ सुरू आहे. पण या धावपळीतही शरद पवारांपासून फडणवीस, uddhav thackeray कसे फिट राहत आहेत असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. या प्रमुख नेत्यांचं रुटीन हे चक्रावून टाकणारं असतं. यामध्ये सगळ्यात आधी पाहूया devendra fadnavis यांचं रुटीन कसं आहे. फडणवीस दिवसातून एकदाच जेवण करतात. त्यांचा आहार संतुलित असतो. शक्यतोवर खाण्याच्या वेळा पाळणं, नाश्ता आणि जेवणात किमान सहा तासांचं अंतर ठेवणं अशी काळजी सगळेच नेते घेतात. devendra fadnavis सकाळी अकरा वाजता नाश्ता करतात आणि रात्री एकदाच जेवतात. गेले काही महिने त्यांचं हेच रुटीन आहे. सकाळी लवकर उठून कुठे जायचं असेल तर पाच साडेपाचलाही ते उठतात. एरवी सातला उठून ते आठ वाजता तयार असतात. पण रात्री झोपायची वेळ मात्र कधीही ठरलेली नसते. व्यायामासाठी या नेत्यांकडे वेळ नाहीये. त्यांच्यासोबत सतत वावरणाऱ्या व्यक्ती सांगतात, साहेबांना ते शक्य होत नाही. डॉक्टरांच्या सल्ल्याने आहार घेणं आणि आहारावर नियंत्रण हाच सोयीचा मार्ग आहे. उद्धव ठाकरेंच्या प्रकृतीमुळे त्यांची पथ्य जास्त आहेत. उद्धव ठाकरेंसोबत त्यांचा कूक कायम असतो. ज्या हॉटेलमध्ये ते थांबतात तिथल्या किचनमध्ये जाऊन तो कूक स्वतः जेवण बनवतो. वरण भात, उकडलेले पदार्थ, उकडलेल्या भाज्या घातलेले सँडविच, चिकन असे पदार्थ त्यांच्या नाश्ता आणि जेवणात असतात. ते तेलकट अजिबात खात नाहीत. पथ्य अत्यंत कडक पद्धतीनं पाळतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले फिटनेसवर लक्ष देतात. त्यासाठी मर्यादित खाणं हेच त्यांचं मुख्य सूत्र आहे. अगदी सकाळी घरून निघताना खाऊन निघायचं हा आईचा उपदेश ते आजही पाळतात. पथ्य आणि इच्छाशक्तीच्या जोरावर वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी देखील शरद पवारांचा स्टॅमिना अफलातून आहे. या वयातही ते भर उन्हात प्रचार रॅली, सभांमध्ये सहभागी होत आहेत. राजकारणात नेत्यांची प्रतिमा महत्त्वाची असते आणि त्यासाठी ते कटाक्षाने तसं वागतातही. तसंच आरोग्य उत्तम राहण्यासाठी सर्वच नेते आपला आहार संतुलित ठेवण्यावर भर देत आहेत, हेच त्यांच्या फिटनेसचं कारण आहे.